नमस्कार दादा.
नमस्कार.
काय सांगाल दादा, आज लक्षाला घेऊन आलात मैदानामध्ये?
आज बैल भरपूर दिवस आजारी होता. बऱ्याच दिवसामध्ये बैल कवर झाल्यानंतर आम्ही आज चांगली शर्यत करण्याचा प्रयत्न करू. जर नाही शर्यत जमली तर प्रेक्षकांना बघासारखा फेरा होईल आणि चांगली गाडी झुलेल आज.
तर दादा, खूप दिवस झाले लक्ष मैदानात दिसत नव्हता, नक्की काय झालं होतं बैलाला?
बैल भरपूर आजारामध्ये होता. काही गोष्टी आहेत आणि काही गोष्टी आजाराच्या बी होत्या, सर्व गोष्टी होत्या. त्याच्यामुळे आम्ही बैल काही काढत नव्हतो. ते आज बैल 100% कवर झाला, त्याच्यामुळे आणला. आणि फॅन फॅमिलीचा एवढा म्हणजे फोन एवढे येत होते की इंस्टावरती असो किंवा व्हॉट्सअपवरती किंवा त्यांचे कॉल, हे लक्षाचे जे प्रेम करतात त्या लोकांसाठी आज बैल आणला. कारण आज बैल आणायचा नव्हता तर, परंतु एक आज सर्वांना आतुरता आहे लक्षाची, आज ते बघायला भेटेल.
तर दादा, आज कसं म्हणजे नियोजन केलं बैलाचं, काय फेरा होणार का शर्यत वगैरे?
आज नियोजन तर मोठ्या शर्तीचंच आहे. जर आमच्या माध्यमातून जर आता आम्ही थोडा थांबूनच नाव देणार ना, आज नाव फिरवणार आहे. जरी पण शरद नाही जमली तर चांगला फेरा बघण्यासारखा होईल आज.
तर दादा, किती दिवस झाले आपला बैल मैदानामध्ये नव्हता?
अडीच महिने जास्ती झाले आज बैल मैदानामध्ये नव्हता. आम्हाला पण कुठंतरी खंत होती का बैल मैदानामध्ये असावा, कारण पण बैल आजारामध्ये असल्यामुळे आम्ही बैल काढत नव्हतो. कारण बैलाला जर दुखापत आहे तर बैल कुठेतरी आजारामध्ये होता, त्याच्यामुळे आम्ही बैल काढला नाही.
तर दादा, बघू शकता एक म्हणजे आपलं पळणारा नंदी जेव्हा घरात असतो तेव्हा ते दुःख एक वेगळंच असतं, म्हणजे की म्हणजे अनेक लोक आपल्याला विचारत असतात बैल कधी येणार कधी येणार, तर त्याबद्दल काय सांगाल?
भरपूर अड्ड्यामध्ये मी पण कमी जायचो, कारण आपला आता एवढं नाव झालेलं आहे की प्रत्येकजण विचारतो बैल नाही, तर बैल असं विचारला कोणी तर माझं पण मन थोडंसं दुखावतं. तर आज आपला एवढा मोठा एक नंबरचा नंदी जर घरी बसला तर कुठेतरी आम्हाला पण आतुरता असते. आज कुठेतरी लक्षात लवकरात लवकर कवर झाला आणि आज चांगली शर्यत करण्याचा प्रयत्न करू.
तर दादा, आता पूर्णपणे बरा बरा झाला आहे का बैल आता?
100% बैल कवर झाले. आज चांगला फेरा किंवा शर्यत तुम्हाला बघायला भेटेल.
तर दादा, इथून पुढे आपल्याला लक्ष दिसेल का मोठ्या मोठ्या शर्यती करताना?
इथे पण दिसेल, घाटावरती पण दिसेल तुम्हाला आता. पण देवाच्या कृपेने आज लवकर नंदी आमचं बरं झालं आणि आज लवकरात लवकर आम्ही सर्वांची इच्छा पूर्ण करणार. आज फॅन फॅमिली असेल त्याच्यावरती प्रेम करणारी, आज बैल उतरला बी नाही तर बरेच जण भेटून गेले. आज तुमच्यासारखे बाईटवाले आले, बाईट घेतली, कारण बऱ्याच दिवस बैल मैदानामध्ये पण नव्हता, तरी पण तुम्ही आज बाईट घेण्यासाठी आले, तुमचे बी आभार व्यक्त करतोय. आणि आज आम्हाला आशा आहे बैल चांगल्यापैकी पळेल. बैलाची आम्ही चांगल्यापैकी आज कवर करून आम्ही बैल उतरलेला आहे घाटात.
नक्कीच दादा, लक्षाला देखील आम्हाला गुलालात बघायचं आहे, कारण खूप दिवस झाले म्हणजे बैलाचे खूप कमी काळात खूप नाव झालं होतं, परंतु कुठेतरी त्याच्या आजारामुळे आम्हाला तो बैलात दिसत नव्हता. आणि प्रेक्षकांची देखील इच्छा आहे, कारण निकालाचा एक म्हणजे एक वेगळाच बैल आहे, निकालाला त्याचे तो तोंड लावतो दोऱ्याला, ही एक वेगळी पद्धत आहे लक्षाची. तर त्याबद्दल काय सांगाल, कारण अशा खूप एक मोठ्या मोठ्या शर्यती त्यांनी केलेल्या आहेत.
यश अपयश हे आलंच पाहिजे, कारण जरी 3 वर्ष आम्ही सतत टॉपमध्ये गेलो होतो, यावर्षी कुठेतरी आमचा बैल कुठेतरी आज आजारामध्ये फसला म्हणून कुठेतरी यावर्षी थोडेसे पूर्ण सीझन गेली, काय हरकत नाही. आता जरी एक महिन्यात जेवढा कवर होईल तेवढं करू आणि नंतर घाटावरती बघायला भेटेल.
बैल जो आहे तो कव्हर झाला तर त्याचं पल दाखवणारच आहे प्रेक्षकांना.
तर दादा, लक्षाच्या स्वभावाबद्दल काय सांगाल, म्हणजे कसं आहे काय वगैरे?
बैल तुम्ही बी बघितला असेल, बैलाला तुम्ही बी हात लावला किंवा कोण बी आला त्याला माणसाची गोडी जाम आहे आणि माणसाच्या गोडीमुळे त्याची फॅन फॅमिली आणि प्रेम त्याच्यावरती भरपूर आहे. पण आज बऱ्याच दिवसांना ते जरी टेम्पोमध्ये बैल होता तरी लोकांनी ओळखला का लक्ष आला, म्हणजे हीच आमची कमवलेली एक संपत्ती आहे. आज बऱ्याच दिवसामध्ये सर्वांना खुश करणार तो.
तर दादा, खूप दिवस मैदानात नव्हता आणि मग घरी देखील बैल असायचा, तेव्हा कशा प्रकारे म्हणजे तुम्ही देखरेख करायची होती? एवढा आजारातला आपला बैल होता.
बैल आजारामध्ये होता आणि बैलाला म्हणजे कुठेतरी एक आम्हाला बी खंत होती की बैल लवकरात लवकर आजारामध्ये निघावा, कारण बैलामध्ये खूप धमक आहे. बरं जर बैल कवर झाला तर चांगल्या चांगल्या गाड्या काढू शकतो.
नक्कीच दादा, बैल आपला कवर देखील व्हावा चांगला आणि त्याच मोठ्या मोठ्या पायऱ्यामध्ये दिसावा. अनेक प्रेक्षकांच्या आवडीची जोडी देखील आहे मथुर आणि लक्षाची, कारण एक खूप चांगला स्पीड लागले या गाडीला आणि म्हणजे म्हणाल तर एक खूप अपराजित जोडी म्हटलं तरी हरकत नाही. तर काय सांगाल मथुर आणि लक्षाबद्दल?
लवकरात लवकर ही गाडी बी झुलताना तुम्हाला दिसेल, कारण सर्वांची आवडीची गाडी आहे. आज प्रेक्षकांसाठी ही आम्ही गाडी झुलूच, कारण बऱ्याच जणांची आवडीची गाडी आणि अपराजित गाडी राहिलेली होती. एक गाडी पडली काय हरकत नाही, पण 2-3 वर्ष या गाडीने गाजवली. ज्यांच्या यांच्या गाड्या परत नव्हत्या त्या बैलांनी या जोडीने मारून दाखवल्या. आज खऱ्या अर्थाने कुठेतरी ही गाडी लवकरात लवकर जुळण्याचा प्रयत्न करू.
तर दादा, राहुल दादा बद्दल काय सांगाल की बघा आपल्या म्हणजे लक्षाला कुठेतरी एक टॉपला येण्यामागे राहुल दादा देखील थोडाफार हातभार आहे, तर काय सांगाल त्यांच्याबद्दल?
त्यांच्याबद्दल बोलू तेवढं कमीच आहे. तो तर माणूस दोस्ती दुनियातला राजा माणूस आहे. 3 वर्ष ज्या माणसाने सतत आम्हाला टॉपमध्ये ठेवलं असेल तो एकमेव माणूस असेल रणवीर राहुलभाई पाटील, आडवली कल्याण. आज त्या बैलामध्ये बैल पडला तेव्हा आमचा बैल कुठेतरी महाराष्ट्राला दिसला. कुठेतरी मोठी शर्यत एक स्वप्नामध्ये बघितली होती आमची, 4 ते 5 लाखाची शर्यत होईल तेव्हा ती शर्यत झाली. तिथून बैल टोपमध्ये राहिला आणि राहुलदादांच्या असा कुठलाच बैल नाही राहुलदादांचा त्याच्यामुळे लक्ष पडला नाही. त्या माणसाची बी आभार व्यक्त करतो आणि कधी पण आता मी राहुलदादांना आम्ही बैल मागितला तर एक पावलावरती आम्हाला बैल देणार ही आम्हाला आशा आहे.
तर दादा, आता लक्षाबरोबर दुसरा आपला हा नंदी आहे, या नंदीबद्दल थोडक्यात काय सांगाल, याचं नाव वगैरे काय?
याचं नाव सैराट आहे. आम्ही रोमन पण आहे. पुढचा वारसा कसा चालवायचा हे प्रयत्न करतो. आज लक्ष पण आहे, पण आमचं घाटावरती बी नाव चाललं पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही 3 नंदी आमच्या दावणीला आले. कुठेतरी रोमन पण चांगला बोलतोय. आज लक्ष जरी मैदानामध्ये नसला तरी पण रोमन सतत गुलालामध्ये ठेवीत होता आम्हाला. आज सैराट आहे. सैराटचं पण एक चांगलं पल दाखवण्याचा प्रयत्न करेल आज, कारण आम्ही त्याला 2 फेऱ्या मारल्यात. एक पुढचा भवितव्य त्याच्यावरतीच आहे आणि कुठेतरी तो पण आमचं पुढचं स्वप्न दाखवेल.
तर दादा, कुठेतरी मध्ये तुम्ही देखील बोलला होतात की लक्षाच्या पावलावर कुठेतरी पाऊल ठेवून एखादी नवीन खरेदी आम्ही करू, तर हीच ती खरेदी का?
हां, आम्ही बोललो होतो, कारण कसं असतं, आम्ही जेव्हा जेव्हा बोलतो तेव्हा तेव्हा नुसतं बोलून नाही तर करून दाखवतो. कारण आज आम्हाला भरपूर आशा होती की चांगली खरेदी करायची. आज जसा वासरू शांत आहे तसा वासरू शांत नाही. जसा पाठी दाखवायला नेला तर त्याला 3-3 4-4 जणं धरायला लागतात, कारण तेवढी त्याच्यामध्ये धमक आहे. कुठेतरी अजून लहान आहे तो, त्याला यावर्षी आम्ही कुठलीच बलजबरी करणार नाही. पुढच्या वर्षी तो चांगला पल दाखवेल.
तर दादा, कुठली खरेदी वगैरे काय सांगाल थोडक्यात?
ही सोमनाथ जगदाले पेडगाव ही तिन्ही बैलं, लक्ष असेल, रोमन असेल, सैराट असेल, चांगला झेंडापंच आहेत आणि नावातलीला हरण्या बैल हा त्यांच्याकडेच असतो, बबलू शेठ फुलोरे यांचा. आणि एक नामांकित झेंडापंच आहेत साताऱ्याचे, एक पेडगावचे, त्यांच्याकडेच बैल असतात आपली सर्व. आणि त्यांच्याकडून आपण बैल घेतला. आज त्यांनी म्हटलं होतं का हा वासरू घेऊन जा, हा वासरू पण लक्षासारखं नाव करेल. बघू पुढच्या पुढे देवाची कृपा.
तर दादा, कोरेगाव मैदानाचं देखील मैदान आलं आहे, हिंदकेसरी मानाचं मैदान आहे, तर त्यामध्ये आपला कुठला नंदी तिथं असेल का पळताना वगैरे?
लक्षाला पळवायचा प्रयत्न करू. जर लक्ष आम्हाला वाटलं का 3 फेऱ्याला पळू शकतो आता कवर होल्यानंतर, सोमनाथ जगदाले बोटला पळवायचं तर पळवू आम्ही.
तर दादा बघा, आता लक्ष एवढ्या आजारात आलं आणि तुम्ही आज मैदानात आणलं, तर कुठेतरी पैऱ्यासाठी कुठे अडचण निर्माण झाली का तुम्हाला याच्यासाठी?
पहिल्यासाठी तर भरपूर अडचणी निर्माण झाल्या. ज्यांना ज्यांना बैलं दिली त्याही बी आम्हाला आता बैलांनी दिली. पहिल्यासाठी तर भरपूर अडचणी निर्माण झाल्या, पण बैल जर पळायला लागला परत तर परत पैरे तसेच जुलतील. फक्त एकच आजारामधून बैल निघले म्हणून कोण पहिरा त्याला मागत नाही. प्रत्येकाचं तसंच असतं. जर चांगल्या कालामध्ये असला तर भरपूर जण फोन करतात आणि जर वाईट कालामध्ये असला तर कोणीच उचलत नाही, ते तर नक्कीच आहे. पण लक्ष असा बैल आहे का स्वतःच्या पलावरती धमक दाखवू शकतो आणि पैरे त्याला होतील ही आशा आहे. आणि मथुर आणि लक्ष्या ही गाडी परत एकदा सांगतो लवकरच जुलेल प्रेक्षकांसाठी आणि जुलवाचा प्रयत्न करू.
तर बघा दादा, कुठेतरी तुम्ही देखील एक म्हणजे एक खूप कमी मालक आहेत असे जे आपल्या बैलाच्या मागे स्वतः मेहनत घेतात, संपूर्ण देखरेख म्हणजे छकड्याच्या झुपण्यापासून ते पूर्ण शर्यत होईपर्यंत शेवटपर्यंत. तर म्हणजे तुमच्याकडे पाहिल्यावरती म्हणजे तुम्ही असं खूप कमी मालक आहेत जे असे स्वतः बैलाच्या मागे मेहनत घेतात, परंतु काय काय मालक असतात ते फक्त नावाला असतात म्हणजे, परंतु तुमची एक मेहनत दिसून येते मैदानाबद्दल आणि त्याच्यामुळेच तुमच्यासोबत येणाऱ्या पोरांचं प्रेम देखील तेवढंच आहे. तर काय सांगाल त्याबद्दल?
आम्ही जरी गाडी स्वतःहून घेऊन नाही, स्वतः टेम्पोवर बसून येतो. बरेच जण बोलतात तो टेम्पोवर बसून काय येतो. आज जरी आपलं बैलांनी नाव केलेलं असलं तरी आज बैलाची देखरेख आणि बैल टेम्पोमध्ये कधी कधी पायाबिया लागतोय ही काळजी नेहमीच घेत असतो. अजूनपर्यंत 3 वर्षामध्ये असं कधीच झालं नसेल की मी बैलाला सोडून बैल दुसऱ्यांच्या सोपून आला असेल. प्रत्येक वेळी टेम्पोत आलेला आहे आणि बैलाची काळजी घेणे पहिला अधिकार आहे आपला.
तर दादा खरंच खूप धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल आणि नक्कीच आपलं लक्ष आपल्याला परत जसा होता गुलाल तसा पाहायला भेटू दे.
तुमचे बी आभार व्यक्त करतोय, कारण बऱ्याच दिवसामध्ये बैल आला आणि तरी पण तुम्ही बाईट घ्यायला आले. आता बाईटवाल्यांचं बी कसं झालं, ज्याचं नाव असेल त्याला पहिले बाईट घेतात, कारण आज बैलांनी सर्व गोष्टी करून ठेवल्यात, असं काहीच नाही. आज बैल टेम्पोमध्ये उतरला बी नव्हता तरी पण सर्वांनी ओळखला का लक्ष आला, हेच कमवले. आज कुठेतरी तुझे बी आभार व्यक्त करतोय, तुझे बी पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद दादा.